पाटील जांभिवली अंबरनाथ ही सुद्धा बिंजोरची सुंदर गाडी मैदानात जमली. हा बाया सामने हार्दिक पांड्या. संडे को धमाल है उसका, हार्दिक पांड्या का. आज हनुमान प्रसन्न तांबस विरुद्ध सरीश राहुल घरत धाकटी जुई. जाऊ द्या गाडी चला. आणि आमचे श्री नरेंद्र शेठ गोमारे कोळारे नेरळ बिंदोरचे गुलालाचे मानकरी झाल्याबद्दल आपलं अभिनंदन. सुंदर गाडी पाहिली, घरचा सास पाहिला, लक्ष आणि सर्जा.
गाड्या आल्या पायथरून.
हा हरेश शेठ गायकवाड कोलारे आणि श्री नरेंद्र शेठ गोमारे कोलारे यांच्याकडून 200 रुपयाचं पारितोषिक. धन्यवाद. प्रवीण ड्रायव्हरला 1000चं बक्षीस त्यांच्याकडूनच घ्या. धुळेवाडी ना.
गाडी आली बा पाहिजे पेक्षा सांभाळून राहा.
गाडी बघा बिंदोरचे कृपया. साजन ड्रायव्हरला देखील 500 रुपयाचं बक्षीस नरेंद्र गोमारे यांच्याकडून.
आता आलेल्या शर्यतीमध्ये डावी साईडचे धन्यवाद. गुलाल पंच डाव्या साईडला गुलाल द्या.
सुंदर गाडी पाहिली कृष्णा शंकर कटेकर भंगारपाडाकरांचा.